जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, जळगाव पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी कट ऑफ जाहीर झालेला आहे आणि इथलीसुद्धा लेखी परीक्षा ही सात तारखेलाच होणार आहे. तर जवळपास ज्याचे ज्यांचे ग्राउंड कंप्लीट झालेले आहे त्यांचा कट ऑफ जरी लागलेला नसेल तरी त्यांनी सात तारीख निश्चित समजून विद्यार्थी मित्रांनो तयारी करायची आहे, कारण की सात तारखेला बहुतेक घटकाचे हे लेखी परीक्षा होणार आहे. तर पहा, इथला कट ऑफ किती गेलेला आहे, खूप कमी गेलेला आहे. एस सी पंचवीस गेलेला आहे, सर्वसाधारण महिलांचा सव्वीस, एस टी बत्तीस गेलेला, सर्वसाधारण महिलांचा सव्वीस, डी टी ए गेलेला आहे चौतीस, एन टी बी तीस, महिलांचा अठ्ठावीस, एन टी सी चौतीस गेलेला आहे, महिलांचा सव्वीस, एन टी डी चौतीस गेलेला, सर्वसाधारण महिलांचा पंचवीस, एस बी सी अठ्ठावीस गेला, सर्वसाधारण महिलांचा सुद्धा अठ्ठावीस गेलेला आहे, ओ बी सी अठ्ठावीस गेला आहे, सर्वसाधारण महिलांचा सुद्धा महिलांचा पंचवीस गेला आहे, एस सी बी सी पंचवीस गेला आहे, महिलांचा सव्वीस, ई डब्ल्यू एस पंचवीस गेलेला आहे, महिलांचा अठ्ठावीस. ओपनमध्ये बघा एकोणचाळीस गेला, सर्वसाधारण महिलांचा एकोणतीस, सव्वीस गेलेला आहे. स्पोर्ट पर्सन प्रकल्पग्रस्त गेला आहे तीस, भूकंपग्रस्त आहे एकोणतीस, माजी सैनिक आहे अठ्ठावीस, अंशकालीन पदवीधर मिळालेला नाही आहे, पोलीस पाल्य बत्तीस आणि होमगार्ड अठ्ठावीस गेलेला आहे. ओ बी सीमध्ये होमगार्ड सत्तावीस गेलेला आहे, एस सीमध्ये होमगार्ड सव्वीस गेलेला आहे, एक सर्व्हिसमॅन ओ बी सीमध्ये पंचवीस गेलेला आहे आणि प्रकल्पग्रस्त एस सी बी सीमध्ये अठ्ठावीस गेलेला आहे. हे तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचं घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरसुद्धा सर्व याद्या आणि कट ऑफ उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे आपण फास्टमध्ये अपडेट देत असतो. धन्यवाद.